अमरावती जिल्ह्याचे अप्पर ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम साळी आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ. आज सर्वात मोठा दिवस म्हणजे बावीस जानेवारी, अयोध्या येथे रामाची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्यानिमित्ताने सायकलिंग करत सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि विशेष म्हणजे अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस दलाचे अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी आपल्या स्टाफसह अमरावतीवरून चांदूर बाजार पोलीस स्टेशन,
आमच्याकडे करा. जय श्रीराम.
जय श्रीराम, आणि चांदूर बाजारवरून परतवाडा अचलपूर येथे पाहणी करण्यासाठी येत आहेत. जसं का आपण बघता माझ्या मागून सायकलिंग करत जात आहेत. अचलपूर पोलीस स्टेशनला भेट देतील आणि त्यानंतर परतवाडा पोलीस स्टेशन येथे भेट देऊन संपूर्ण बंदोबस्ताची पाहणी करतील. सर, नेमकं काय कारण आहे आज आपण चांगला दिवस आहे बावीस जानेवारी, आपण सायकलिंग करत निघत आहे परतवाडा शहराकडे?
आज आज मी सकाळी सहा वाजता आमचे सर्व सायकलिंग ग्रुपचे मेंबर आहेत, धुर्वे मेजर आणि सगळे, आज आम्ही परतवाडाला बंदोबस्त आहे, त्या अनुषंगानं मी आज सकाळीच सायकलवरून निघालो. येताना सर्व चांदूर बाजारला व्हिजिट दिली. आता अचलपूर, त्यानंतर परतवाडा आणि सायकलवरून फिरून सर्व भागातला आम्ही बंदोबस्ताची पाहणी करणार आहे. हाच हा उद्देश आहे.
ठीक,
पण दहा मेंबर आहेत आमचे सायकलिंग ग्रुपचे, त्यांना सुद्धा आम्ही यात इन्व्हॉल्व केलं आहे.
हां ठीक.
जय श्रीराम.
आपण सायकलिंग करत अमरावतीवरून परतवाडा शहराकडे जात आहे, काय संदेश देता आपण शहरवासियांना?
आज आम्ही अ, सुट्टी आहे ना आज सरकारी आणि हे पण आहे रामनवमीचं, म्हणून म्हटलं चला सुट्टीचा फायदा घ्यावा आणि प्रदूषण प्रदूषण मुक्त.
हां, मुक्त. हां, आपण काय म्हणाल मॅडम?
आज अ, खूप मोठा दिवस आहे. अ, रामाची स्थापना होत आहे, त्यानिमित्ताने आम्ही सायकलिंग ग्रुप एस पी सरांसोबत सायकलिंगसाठी निघालो आहे आणि अ, खूप एन्जॉय करत आम्ही हा अ, दिवस साजरा करत आहे.
एकूण किती किलोमीटरचा प्रवास करता आपण सायकलिंगनी?
आम्ही डेली तर पन्नास किलोमीटर अ, करतोच. हा, आज अ, सरांसोबत अ, म- अमरावती ते परतवाडा साठ किलोमीटर.
म्हणजे अमरावती ते चांदूर बाजार, चांदूर बाजारवरून परतवाडा.
हा, परतवाडा.
नेमकं काय कारण आहे मॅडम आज सायकलिंग करत आपण शहराकडे जात आहे?
अ, तसं बघितलं तर अ, हे प्रदूषण रहित सायकलिंग आहे आणि अ, बंदोबस्त आहे सर.
बंदोबस्त करायचा.
आज खूप मोठा बंदोबस्त आहे. जय सियाराम, जय सियाराम.